Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा फुले 15006 हा ऊसाचा प्लॉट आहे आणि ही लागवड जेमतेम मार्च महिन्यामधली या प्लॉटची लागवड आहे. शेतकरी मित्रांनो, ऊसाचा हा जो प्लॉट आहे तर हा नवीनच आपण म्हणजे आमच्या साईडला जो आहे तर 3102ची मोठ्या प्रमाणात लागवडी होत असते आणि प्रथमच आता ही 15006ची लागवड ही पहिल्या वेळेस सुरूचा हा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, याची जी आहे क्रॉसिंग जी आहे तर फुले फुले 0265 आणि 94012 या दोन ऊसाची क्रॉसिंग करून केलेली याची संकर करून केलेली जात तयार केलेली ही जी जात आहे तर ही 15006 हे वाण आहे. तर या वाणाचे वैशिष्ट्य हे आहे शेतकरी मित्रांनो, याची जाडी बघा, या ऊसाची जाडी, त्यानंतर ऊसाची जी आहे तर टिकून धरण्याची क्षमता म्हणजे हा ऊस सरळ वाढतो, त्यानंतर पडत नाही. त्याचबरोबर या ऊसाला पाचट कूस फार कमी आहे, थोडीशी लालसर असे थोडीशी चॉकलेटी लालसर पद्धतीची याची म्हणजे रंग आहे ऊसाचा. त्याचबरोबर पानाचीही क्वालिटी तशीच आहे आणि पानाला जी कूस आहे तर ते एकदम कमी आहे. शेतकरी मित्रांनो, कूस म्हणजे आपण ज्याला म्हणतो काटे जे असतात, तर हे बघा याला अजिबात काटे नाही आहे ऊसाला, पानाला, आणि याला पानही पाचटही फार कमी प्रमाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे तर ही आता प्रथमच लागवड केलेली आहे. आता याचं जे आहे तर खोडव्याला त्यांचं पडेगाव जे आहे ऊस संशोधन केंद्र मध्यवर्ती आणि राहुरी कृषी विद्यापीठ, महात्मा ज्योतिराव फुले राहुरीचं कृषी विद्यापीठ यांच्या दोन्हीच्या यांच्यातून यांनी ही तयार केलेलं वाण आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता हेक्टरी या ऊसाची जी ॲव्हरेज आहे तर 165 टनापर्यंत त्यांनी घेतलेला आहे. तर शेतकरी याच्यापेक्षा जास्त जाऊ शकतो हेक्टरीमध्ये. आता शेतकरी समजा 200-250 टनापर्यंत किंवा त्याच्या कॅपॅबिलिटीनुसार जर म्हणलं तर शेतकरी या वाहनाचं जे आहे तर ॲव्हरेज जास्त प्रमाणात घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी मला नवीन वाटली म्हणून मी हा व्हरायटीचा व्हिडिओ घेतला आणि बऱ्याच शेतकऱ्यांना 15006 ही व्हरायटी बद्दल म्हणजे ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असते तर ते शेतकऱ्यांना आता माहिती असणं फार गरजेचे आहे. आता नवीन नवीन वाहनं जे आहे सुधारित वाहनं सध्या येत आहे ऊसाची, त्यामध्ये ऊसाचं उत्पादन वाढीसाठी, त्यानंतर ऊसाची क्वालिटी आता आपण जर बघितलं तर ह्या ऊसाचा रंग वगैरेही जर बघितला तर थोडासा अट्रॅक्टिव्ह वाटतो आपल्याला. आणि त्याचबरोबर ऊसाची जी जाडी आहे तर 3102च्या कम्पेअरमध्ये ऊसाची जाडी चांगली आहे. तर हा एकंदरीत 15006 जो ऊस आहे तो हा एकंदरीत जबरदस्त अशी ही व्हरायटी मला तरी सध्या वाटते. आता जर बघितलं तर कांडी ह्या ऊसाची जेमतेम जर बघितलं तर जवळपास 12-12 13-13 कांडीपर्यंत चांगला. आणि फुटवा जर बघितला आता प्रथमला जर फुटवा, आता हा एक बेट आहे, आपण या बेटाचा जर फुटवा बघितला तर या फुटवामध्ये 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10, 11. आणि हा या एका बेटामध्ये जमतेम आपल्याला 11 फुटवे म्हणजे एका डोळ्याला 11 ऊस आपल्याला दिसत आहे. आता आपण तो एक आहे आणि तो फुटवा मोजला आपण साईडचा कडाचा, त्यातला हा एक मोजला तर हाही आपल्याला जेमतेम तेवढाच भेटेल, म्हणजे हा मला तरी वाटतं जास्त आहे. आणि फुटव्यामध्ये जेवढेही फुटव्याचे ऊस आहे तर त्यामध्ये कुठलाच फुटवा हा आपल्याला बारीक दिसत नाही. सगळे सगळे जेवढे आहे, समजा 10 ऊस असतील ते 10 ते 12, तर त्यांची जाडी एक समान आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, थोडंसं जाडी ही सगळ्यांची एक समान आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे 15006 आपल्याला कशी वाटली व्हिडिओमध्ये कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.